नमस्कार, Asha Masale And Recipesमध्ये तुमचं स्वागत आहे. तर मी काल दाखवले तुम्हाला मिरच्या, किती प्रकारची मिरच्या घेतलेल्या आहेत त्यांनी छान असे सुकवून ते बारीक न्यावे लागतात कांडायला. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता की मी किती मसाले घेतलेले आहेत, त्यांचं प्रमाण, मिरचीचं प्रमाण किती आणि मसाल्यांचं प्रमाण किती तुम्ही या ठिकाणी बघू शकता. तुम्हाला सर्व मसाले मी दाखवत आहे व्हिडिओमध्ये. आणि हे बघू शकता हिंग, हिंग आहे ती खड्याची आहे. या पद्धतीने आपल्याला या मसाल्यामध्ये घ्यायचे आहे. हे सर्व मसाले मी मिरचीचं प्रमाण बघूनच वजन करून घेतलेलं आहे घरी, तो तुम्ही बघू शकता. ह्या मसाल्यामध्ये जे प्रमाण आहे ह्यातलं कोणत्याही प्रकारचं जास्त किंवा कमी नाही घ्यायचं आहे आपल्याला, ते व्यवस्थितच घ्यावं लागतं. ह्यातले कोणताही एक मसाला जास्त झाला किंवा कमी झाला तर मसाला बिघडू शकतो. आजपर्यंत तर आमचा मसाला बिघडलेला नाही, त्याला छानच टेस्ट येते. आणि तुम्हाला हवा असेल तर तुम्ही ऑर्डर करू शकता. अशा मसाले कोल्हापूरचा आहे, अस्सल कोल्हापुरी तिखट मसाला आहे. आणि लोकं म्हणतात की खूप महाग आहे, पण याला खूप मेहनत असते. तुम्ही एकदा वर्षातून एकदा जरी करायला लागलं तर खूप कंटाळा येतो मसाले आणि आम्हाला तर ऑर्डर असल्यामुळं सारखंच बनवावं लागतो. तुम्ही या ठिकाणी बघू शकता मी सगळा छान क्वालिटीचा मसाला घेते, चांगला मसाला वापरते आणि लोकांपर्यंत छान आणि चांगलाच क्वालिटीचा मसाला पोहोचावा हीच एक माझी इच्छा आहे. तुम्ही बघू शकता मी मिरच्या कांडायला जाणार आहे, तर सर्व मसाला मी भाजून घेते. ह्याच्यामध्ये खूप कष्ट आहे, खूप मेहनत आहे, ह्याच्यामध्ये खूप वेळ जातो आणि हे जे मी काम करते ते प्रामाणिकपणे करते. तुम्ही बघू शकता या ठिकाणी हा 10 किलोचा डब्बा आहे, 10 किलो पीठ बसेल इतकं. तर तुम्ही बघू शकता 5 किलोपेक्षा जास्त आपला मसाला भाजलेला आहे. मी खोबरं, लसूण, अद्रक वेगळं, कोथिंबीर ती वेगळीच आहे. तुम्ही बघू शकता मस्त गावरान कोथिंबीर, खोबरं तळून ठेवलेलं आहे, मीठ घेतलेलं आहे, अद्रक लसूण आहे. आणि या ठिकाणी तुम्ही बघू शकता जी किटली दिसते ना तेलाची, उकळून छान जेमिनी तेल आहे हे रिफाईंड, छान उकळून थंड केलेलं आहे. आणि हा मस्त मी मसाला कांडायला जाणार आहे, तो सुद्धा व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचेल. तर माझे व्हिडिओ आवडत असतील, माझा मसाला आवडत असतील तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि कमेंट करून सांगा तुम्हाला मसाला हवा असेल तर व्हॉट्सअप नंबर दिलेला आहे, तुम्ही मेसेज करू शकता.